हाय, कसे आहात मैत्रिणींनो? तर माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी हे जे ब्लाऊज शिवत आहे ना, ह्याच्यात अप्पर चेस्ट आणि फुल चेस्टमध्ये डिफरन्स खूप आहे. तर त्यांचं अप्पर चेस्ट आहे 38 आणि फुल चेस्ट आहे त्यांचं 44. इतकं मोठं म्हणजे डिफरन्स आहे. एक आव्हानच आहे ना आपल्यासाठी, कसं हे करायचं. तर माझ्याकडे आता आपल्याला ते काहीही करून ॲडजस्ट करून बसायला पाहिजे. ह्यांचे जे पहिलेचे जे कोणाकडून त्यांनी शिवून घेत होते ना, त्यांनी माझ्याकडे आले. त्यांनी आले आणि त्यांनी काय म्हणाले असं की मी म्हणजे हात वर वगैरे केलं की ब्लाऊज वर सरका लागले. ब्लाऊजची उंची पण होती भरपूर, पण त्या टेलरने काय केलेलं होतं त्यांचं, त्यांनी उंची वाढवा म्हणून सांगितले ते वाटतं 16 उंची. मग जास्त करून सगळ्यांची कसं 14 ही लास्ट, 14.5 लास्ट, त्याच्यानंतर जास्त एवढे कोणी उंची ठेवत नाही. मग त्या लेडीजनं उंची वाढवा म्हटल्यावरती काय केलं तिनं, आपलं योगपट्टी असते ना, योगपट्टीची उंची वाढवली ती. जवळ योगपट्टी त्यांची होती 4.5 इंचाची तयार होती. मग आता तेवढी मोठी जर योगपट्टी असेल तर तुम्ही विचार करा, त्यांचं चेस्ट मोठी असल्यामुळं ती योगपट्टीचं जे पट्टी असते ना, ती वरच्या बाजूला येत होती. ती वरच्या बाजूला आल्यामुळं त्यांचं कसं होत होतं, जरी फिटिंग केलं त्याने त्या पद्धतीनं, तर ते हात वर केलं की त्यांचं असं वर सरकत होतं. तर असे मोठे मोठे प्रॉब्लेम असतात एकेकांचे. मग त्यावेळेला मी त्यांना काय केलं, मी माझ्या पद्धतीनं तुमचं पॅटर्न कट करते म्हटलं, माप घेतलं त्यांचं आणि मग तुम्ही त्यांना पहिला पहिला एक मी शिवून दाखवते म्हटलं, मग त्याच्यानंतर हे करूया, कारण योगपट्टी ही तुमची छोटी करावी लागणार आहे आपल्याला म्हटलं. त्याच्यासाठी म्हणजे कठोरी नुसता मोठी करून उपयोग नाही आहे, त्यासाठी त्यांची चेस्ट बसण्यासाठी व्यवस्थित त्यांना योगपट्टी ही आपण छोटी खाली करायला हवी. मग हे त्यांना सगळं समजून सांगितल्यावर मी त्यांना एक शिवून दाखवल्यावर त्यांना एकदम परफेक्ट बसलं. तेव्हापासून ते माझ्याकडेच ब्लाऊज टाकतात. तर त्यांचे हे 4 ब्लाऊज दिले त्यांनी. तर हे 2 आहेत, हे आता शिवत आहे, हे अस्तरचे आहेत 2 आणि हे 2 बिनअस्तरचे आहेत. तयार झाले की मी दाखवेन तुम्हाला. चला पुन्हा असं भेटू आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.